ते चार वेळा चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत हे गहू. आता हे आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्ही इथं डब्बाही वापरू शकता कुकरचा, मी डायरेक्ट कुकरमध्येच घालतीये. आता याच्यामध्ये मी एक चमचा तांदूळ घेतले धुवून, बासमती तांदूळ आहेत हे, कुठलेही घेतले तरीही चालतील. आणि एक चमचा चणा डाळ घेतली आहे. तर चणा डाळ आणि तांदूळ घातल्यामुळं काय होतं, खिरीला टेस्ट अगदी छान अशी येते, म्हणून आपल्याला हे घालायचं आहे. एक एक चमचा घातलं तरी पुरेसं आहे. आता हे चांगलं मिक्स करायचं आणि साधारणपणे दोन ते तीन कप पाणी घालायचं. खूप पाणी घालायचं नाही, नाहीतर मग मिक्स कुकरमधून पाणी बाहेर येऊ शकतं. आता झाकण लावायचं आहे आणि आपल्याला पाच ते सहा कमी गॅसवरती शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथं गहू अगदी छान असे शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता इथं अगदी व्यवस्थित शिजले गेलेत, एकदम सॉफ्ट झालेले आहे.